ओके. काढ.
रोबोटिक आणि I T lab याचं लोकार्पण आज आपल्या दाभाडी जिल्हा परिषदच्या शाळेच्या कॅम्पसमध्ये या ठिकाणी त्याचं लोकार्पण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या प्रसंगी सर्व मान्यवर उपस्थित होते. आपण जर बघितलं असेल तर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक शास्त्रज्ञ दडलेला असतो आणि त्याच्या विचारांना, त्यांच्या संकल्पनांना एक वाव देण्याच्या दृष्टिकोनातून या स्पर्धेच्या येणाऱ्या ए आयच्या युगाला सामोरं जाण्याच्यासाठी या लॅब त्या ठिकाणी निश्चितपणे चांगलं योगदान देतील. नाशिक जिल्हा परिषद आणि काही कंपनीच्या सी एस आर फंड्समधनं ही लॅब त्या ठिकाणी तयार झालेली आहे. आपण जर बघितलं असेल तर एकविसाव्या शतकाचं ज्या काही चॅलेंजेस आहेत, जी काही आव्हानं आहेत, या सर्व गोष्टी डोळ्यासमोर ठेवून जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना या सुविधा या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. येणारे तीन वर्ष ज्याने लॅब तयार केलेली आहे त्याचेच पदाधिकारी त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. काही आपल्या जिल्हा परिषदचे शिक्षक त्यांना प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जाईल. तालुका पातळीवरच्या शाळेंची या ठिकाणी सहल आयोजित करून प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांना हे ज्ञान त्या ठिकाणी देण्याचं कामकाज केलं जाणार.